शिव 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 शिव.
अच्छा है, पाऊस गिर गया, गांड फाट गया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे लग्नाला धाराशिवकडं. तर आज आमच्याबरोबर कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. I PG बाबा, शिवराज भाई आणि आपला अथर्व आणि आपला सगळ्यांचा लाडका सोन्या. तर ही सगळी आपल्यावर असणार, अजून अजून भरपूर आपल्यावर आहेत. तर आता या तर तिकडं आपला गजू दादा आला. गजू दादा, गजू दादा, आता सध्या काय करा? आम्ही सगळी ट्रॅव्हलची वाट बघत बसलेलो आहे. ट्रॅव्हल्स नंतर आम्ही सगळी जाणार आहे. तर सोन्याची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ शकतो. सोन्या, लग्नाच्या नावावर ट्रिपला निघालाय, तुला कसं वाटतंय?
बॅग कुठे गेली? बॅग आणा की. ए, ह्यानं बॅग अडके, बॅग अडकी सोन्या.
सोन्या, सोन्याला निघालेस, कसं वाटतंय तुला? पीजी बाबा, तुम्हाला कसं वाटतंय?
बसून आता बोलतो कडे निघणार.
रिॲक्शन कसं वाटतंय? अजून एकदा. सिद्धांत साईज बाबा.
कर की.
आपला संकेत, संकेत, लग्नाच्या नावावर ट्रिपला निघालायस. तर आपली ट्रॅव्हल्स आलेला आहे इकडे, बघू शकता मित्रांनो. आपण या ट्रॅव्हल्स मध्ये जाणार आहे. इकडे ती भांडी काढताना.
असा घे, असा घे, मी असा चांगला दिसतो,
असा असा असाच तुला घेतलाय. बॅग उचल, बॅग उचल, पण तिची बाबा बॅग उचल. संकेत बघा भांडी घेताना.
हो आले का व्हिडिओ?
भांडी घेताना.
हा काय भेट दिले का?
कसं कसं ओमकार, ओमकार कसं?
अच्छा है, पाऊस गिर गया, गांड फाट गया.
आपली ट्रॅव्हल्स आलेली आहे. आपण ह्या ट्रॅव्हल्स मध्ये जाणार आहे. ती ट्रॅव्हल्स आणली आहे. खरंच हा देव आहे, देवा ट्रास. आलो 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 आलो. सोनू.
बारक्याने तर बसा बसा येणार नाही की.
आता गाडीमध्ये बसलेला आहे ट्रॅव्हल्स मध्ये. तर आज आम्ही कोण कोण आहे? शिवराज सखाभाऊ, संकेत, ये! ओंकार शेठ, ओंकार शेठ, आता उलटी करू नका. बाडा शेठ, तुम्हाला पाठच पाठवले गाडीसाठी.
ए, आम्हाला डबल घे की माझं तोंड
अथर्व, प्रथमेश,
बंडा होणार आहे बघ, संपला विषय.
ए, आपला आपला डबल.
तिकडं नाही देवा, देवासारखा देवा, त्यानंच ट्रॅव्हल्स आणले आता. सोना गाडी मालक, सोन्यासारखा सोन्या. हा भाऊ दादा, हा भाऊ दादा, भाऊ दादा.
देवाच्या घोड्याचे
हा, हा, एकदा.
ना का तुझा सुरू सिद्धनाथ ना
हा हा.
सिद्धनाथाच्या
जमलं जमलं बोलायचं.
किंवा अब्दुल दादा,
पुढे बसलाय का
लक्ष
सिद्धांत? इथं कुठेतरी आहे मधीच.
ब्लूटूथ लावा.
शिव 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 शिव.
आता गाडी डिझेल भरायसाठी थांबल्या.
आयुष्यपूर भावने आता काय करत नाही.
पाचशे.
असंच करायचं असतं.
असं.
मित्रांनो, आम्ही चाललोय धाराशिवला. आत्ताशी ट्रॅव्हल आमची निघाल्या, तर आपण आता कराड तर निघाल्या. धाराशिवला जायला मग 7 ते 8 तास लागणार कंटिन्यू. तवर
Half ticket, half ticket.
चला चला.
इंडियनचा फॅन दिसलाय. Only Mumbai Indians. त्यानं गाणं लावलं, हा असतो.
ए भाऊ, काढू नको, जायचं एवढी पण बंद पडायचं पोटा पायात आपल्या हो तर.
बड़ी फोटो भी तो सुन. थप्पड़ मारूंगी साला, थप्पड़ मारूंगी, थप थप थप्पड़ मारूंगी. थप्पड़ मारूंगी साला, थप्पड़ मारूंगी, थप थप थप्पड़ मारूंगी.
धाराशिवच्या लग्न लोकेशन पाशी आपण पोहोचलेलो आहे. तर आपण थोड्या वेळात आत जाणार आहे जिथं लग्न आहे तिथं. आणि ही बघा कोयता गँग, सगळी पांढरा शर्ट.
तैसी शोभे सरस्वती गणपती.
अशा तऱ्हेने लग्न झालेलं आहे.
अरे लगीन करायला देते वाट.
चला, फोटो फोटो सेशन.
रामकृष्ण हरी. अनिकेत इनामदार, स्टेजवर येऊन संपर्क साधावे. अनिकेत इनामदार.
बंडे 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 हे नाही बंडे.
बघू दे, बघू दे, बघू दे. ए, असे असे. चला, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
अशी पण गरज संपल्या बोटांची.
नाव घ्या, नाव घ्या.
नाव काय घ्या. तुम्ही.
बूट बूट कुठले न्यायला लागत.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
दाजी.
ए 1 2.
मला
भाऊ.
भाऊ भाऊ, हा, सुरुवात कर.
मैं तुझे कबूल.
आता काय केलं?
डबल एकदा.
एवढंच आहे.
एवढंच नाही, डबल एकदा.
मैं तुझे तू मुझे मला इकडे पण केला.
चालू पुढे पण.
देवा देवा, सुरुवात कर की भाऊ, मी आहे तुझ्या मागे.
यारा हो यारा, तेरी अदाओं ने मारा तेरे हम.
आमची कुडची सुराचं काम वाटून गेली. आम्ही सूर देतो, आमची शीट सूर देतो. तुम्ही गाणं म्हणा, सुराचं काम आमची खुर्ची. हा, चला, हा. कुठलं बी गाणं म्हणा हा. हा, चला, चला. हा, चला, हा. ए, थांबा. हा, याला गाणं म्हणते का पवाडा म्हणते का? आम्ही काय सांगितलं? सुराचं काम फक्त आमच्याकडे. सुराचं काम आमच्याकडे. बाकीचे नाही द्यायचा.
जय जय महाराष्ट्र माझा.
हे मी काय म्हणतोय, सुराचं काम आमच्या खुर्चीकडे द्या तुम्ही. सगळ्यांनी ठरवा गाणं कुठलं म्हणायचं, सगळ्यांनी आलं पाहिजे.
ए, मी म्हणतो मी.
हा, एक इशारा जातो आता.
हा, चला.
इशारा, एक इशारा, केला इशारा.
एक, दोन,
तीन, चार. केला इशारा जाता जाता, केला इशारा, हळूच हिला मी पटवली या या मामाच्या पोरीला, एका झटक्यात पटवली.
ज्योतिबाच्या नावाने.
हर हर महादेव.
आणि मुनी.
आवड.
आता कसं वाटतंय?
गार गार वाटतंय. आता कसं वाटतंय? हा, चलो बघा. बघा, अजून एकदा, बघा एकदा. अजून एकदा, अजून एकदा.
बस, बस.
वा, हे, बघा, बघा.
उस्मान.
गावलं.
आई, किती शोधा बाहेर गेला रे.
उठा, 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 उठा.
आकाश फाटले.
समुद्रातले.
समुद्र
आटले. नागिन. ए, नागिन बघा. नागा, नागा येऊ.
तर मित्रांनो, आम्ही धाराशिवमध्ये निघालेलो आहे, तरी आम्हाला पोहोचायला 5 ते 6 तास लागतील. तर व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.